हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत basundi. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपल्या आजच्या recipe ला. तर इथे basundi बनवण्यासाठी आपण दूध घेणार आहोत. तर इथे मी 1 लिटर दुधाची basundi बनवणार आहे. तर इथे मी अमूलचं दूध घेत आहे. थोडंसं भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि मग दूध तापवायला ठेवायचं आहे. इतर वेळी तुम्ही दूध गरम कराल तेव्हा थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे त्याच्यामुळे दूध फाटलं जाणार नाही. तर आता इथे आपल्याला मध्यम आचेवरती दूध गरम करून घ्यायचं आहे. तर आता इथे दूध गरम होईपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पेढे घालून घेणार आहोत. तर मी पिवळ्या कलरचे पेढे ह्याच्यासाठी घेतलेले आहेत की basundi ला छान पिवळा कलर यावा म्हणून. आणि यामध्ये तुम्ही म्हणजे मी काजू घालून घेते आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालू शकता, बदाम, पिस्ता. आणि हे आता आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं दूध गरम होत आल्याच्या नंतर आपल्याला चमच्याने असं दूध हलवत राहायचं आहे. आता यामध्ये थोडंसं केशर घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर, नाही घातलं तरी चालेल, पण टेस्ट चांगली येते. आणि पुन्हा आपल्याला चमच्याने छान हलवत राहायचं आहे, चमचा फिरवतच राहायचा आहे आपल्याला. तर आता इथे दूध थोडं आटत आलं की यामध्ये 2 चमचे साखर घालून घेणार आहोत. 2 चमचे साखर घालायची आहे, तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी जास्त घातली तरी चालेल, पण आपण यामध्ये जे पेढे ग्राइंड करून घेतलेले आहेत तेही घालणार आहोत, त्याच्यामुळे इथे मी 2 चमचे साखर घालून घेतलेली आहे. आणि पुन्हा चमच्याने असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे चमचा फिरवतच राहायचा आहे. आणि छान अशी घरच्या घरी basundi बनते. तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरची बनवू शकता.
तर आता इथे साखर छान वितळून झाली की आपण जे पेढे आणि काजू ग्राइंड करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे पुन्हा एकदा आपल्याला चमच्यानी असं हलवत राहायचं आहे, म्हणजे चमचा फिरवतच राहायचा आहे. पेढे आणि ते दूध छान व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आणि किती सुंदर असा छान पिवळा कलर आलेला आहे बासुंदीला, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये 1-2 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे, त्याच्यामुळे स्वाद छान येतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आणि मला वेलची पावडर भरपूर आवडते, त्याच्यामुळे जेवणाला खूप छान स्वाद येतो. गोड पदार्थामध्ये तर नक्कीच घाला तुम्ही वेलची पावडर. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपली basundi बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट हवे असेल तर घालू शकता आणखी वरून, मी घालून घेते आहे. छान अशी basundi रेडी झालेली आहे. तर इथे आपली basundi गरम आहे, त्याला थंड करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला थंडगार basundi हवी असेल तर तुम्ही ही थंड झाल्याच्या नंतर म्हणजे नॉर्मल झाल्याच्या नंतर फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि थंड झाल्याच्या नंतर पिऊ शकता. तर तुम्ही पुरी चपातीसोबत basundi खाऊ शकता. तर तुम्हीही घरच्या घरी basundi नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंट्समध्ये सांगा. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.